हात सुद्धा वर नाही केला. मग खवटे मोडे हात वर करू करू कवर हात वर करू. कशावर बी रुसू नका. रुसायचे दिवस नाहीत आता. समाजावर गुलाल फेकून समाज उंचीवर न्यायचे दिवस आहे, मानपानाचे नाहीत आता. चिखल मिळाला चिखलात बस, रेंद्यात बस, पावसात बस, मुसळधार पावसात बस. मी मुसळधार पावसात बसणार की तुमच्या लेकरा बाळासाठी झटतोय. तुम्ही कसलीच आशा करू नका. प्रत्येकानं स्वयंसेवक बना आणि सगळ्यांची सेवा करा. कुणी जेवायला देईल नाही देईल मला नाही वाटत समाज मुंबईतला कमी पडन म्हणून. तिथले दलित मुस्लिम, तिथला मराठी, तिथले माथाडी कामगार, तिथले डबेवाले, तिथले कोळी आदिवासी, तिथले जैन मारवाडी सगळे तुटून पडले. तिथले परप्रांतीय येऊ द्या म्हणतात इंदे बरा ते परप्रांतीय म्हणते इंदे बरा अंदो हा करूंगे म्हणलं कथा खाऊ घालींगे म्हणलं त्यांना राहू दे म्हणलं त्याला काय आम्हाला बोलायचे म्हणलं कथा खाऊ घालींगे म्हणलं मग आम्ही खाईंगे सगळा समाज तुटून एका बाजूला आला. कारण त्यांना वाटतं गरीबाचे लेकरं मुंबईत यायला लागले, शेतकऱ्याचे पोर आहेत, एक दिवस तांबर पाणी देऊ, एक भाकर देऊ, आपण सेवा करू, गरीबाचे लेकरं मुंबईत यायले तर. आणि आम्ही त्यांचे पाहुणे आहेत ना, पाहुण्याची सेवा मुंबईकर अपमानाने नाही करणार, पोटभर देईल, पण तरी आपण तयारीने चला. पावसाचे दिवस आहेत नाही ते बाहेर आले, काही काही पावसाचं भी वाटतं, आपल्या पावसात कपडे काढित, त्यामुळे आपलं आपलं तयारीने चला. चूल पेटली की सुरू लय झालं तर आपण आपल्या ज्या गाड्या होतात, ट्रक आहेत, टेम्पो येतं, पिकअप येतं, जर रावठ्या नाही मिळाल्या किंवा आपल्याला काही तिथं पावसात झोडपतो म्हणून आपण आपल्या गाड्यातच झोपायची व्यवस्था करा. आंदोलन गाडीपाशी सुरू. मराठा समाजाने समजून घ्या, ग्राउंडवरच असं असं काही नाही, जिथं गाडी आहे तिथं झोपायचं आणि तिथंच उतरून खाली बसत जायचं, झालं आंदोलन सुरू. पाऊस आला की लगेच गाडी, पाऊस गेला की उतरलाच खाली. आपण आपल्या तयारीनं सगळेजण चला. आपण तिथं महाराज मंडळींचे कीर्तन ठेवले, कारण माझी 22 वर्षापासूनची पद्धत आज नवीन नाही. आमच्या मराठवाड्यातल्या काही पश्चिम महाराष्ट्रातल्या भागातल्या महाराज मंडळींना माहिती, मी आंदोलन ठेवलं की पहिले कीर्तन असतं आपलं. जेव्हा आम्ही 2-2 4-4 जण बसत होतो तेव्हा सुद्धा कीर्तन ठेवत होतो आम्ही. जाधव महाराज खरं आहे की नाही? बिगर सुपारीच परत सुपारी द्यायला आहे काय कोणाचं कौतुक आहे आम्हाला वारकरी संप्रदायाचं. एकाने बी एक चाराना मागितला नाही आम्हाला, एकाने सुद्धा.
आता नुसते फोन केले बाबाजींना की तुम्ही तुमचं कीर्तन आहे, ते म्हणले आलो. ते म्हणले नारळ सुद्धा नाही भेटणार. ते म्हणले आम्ही मालिकच पावा, आम्हाला नको, पण समाजासाठी लढायची वेळ आली ना आम्हाला संप्रदायाच्या माध्यमातून तुम्हाला. आणि काय होतं त्याच्यातून लाखो करोडो पोरं बसलेले असते. वारकरी संप्रदायाचे विचार डोक्यात रुजते. नसतं आता वेगळेच विचार सुरू आहेत. मोबाईल सुरू केला की धांगडांग धांगडांग सुरू होते, तेच ऐकत आहेत. कमीत कमी लाखो तरुण पोराला, बसलेल्या करोडो समाजाला तुमच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाचे विचार त्यांच्या बुद्धीवर पडतात आणि परिणाम होतो. जसा मराठी एक येत नव्हती, मी इमानदारीचा मॅसेज दिला, मॅनेज न होण्याचा मराठी एक झाले, तसं वारकरी संप्रदायाचे विचार रुजू शकते नवीन पिढीत. ते जर त्यांच्या डोक्यावर सारख्या शब्दाचे घाव घालत गेलो तर आपण तर परिवर्तन होतं. काही काही पोरं लांब आहेत, जुळत आहेत, काही माणसं लांब आहेत, पुन्हा जुळत आहेत. आम्ही बऱ्याचशा गोष्टी त्याच्यातून साधितो, नुसतं आंदोलनच नाही तर वारकरी संप्रदायाचे विचार सुद्धा त्याच्यावर गेले पाहिजेत. हे सुद्धा ह्या एकजुटीच्या माध्यमातून काम करतो किंवा आंदोलनाच्या माध्यमातून काम करतो. आम्ही सुद्धा वारकरी संप्रदायाची एक मोठी बाजू घेऊन चालतो की तुमचे विचार मांडत राहा. लोक ते विचार नाही मांडत, गाण्याच्या पार्ट्या आणते, ते काय असते ते ऑर्केस्ट्रा का काय अशा गोष्टी आणते. मी कीर्तनच ठेवतो 22 वर्षापासून. याच्या पाठीमागं आंदोलन पण आहे आणि याच्या पाठीमागं वारकरी संप्रदायाचा विचार सुद्धा रुजणं गरजेचं आहे. हेही काम करतो, कारण ही सोपी गोष्ट नाही, मी ते घडून आणतो. म्हणून सगळ्या महंतांचे तिथं प्रेसच्या पत्रकाराच्या माध्यमातून, बांधवांच्या माध्यमातून सांगतो की तिथं कीर्तनं खूप भव्यदिव्य होणार आहेत. तशी मुंबईकरांनी आता कालपासून सिस्टम बदलली, त्यांना माहीत झालं की महंतांची तर साऊंड सिस्टम त्यांनी बदलल्यात असे आम्हाला माहिती आली. की खूप मोठ्या तयारीला मुंबईकर सुद्धा लागले. मोठमोठ्या महंत मंडळीचे कीर्तन होणार आहेत हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो. तिथं शिवशाहिरांच्या पोवाडे सुद्धा होणार आहेत. शाहिरी खूप मोठमोठाले शाहीर बोलवलेत आपण तिथं सुद्धा. तिथं दुपारच्याला तेही कार्यक्रम होते. परत दुपारी आता गिरीबाबाजींनी आमच्या कशा कसं नियोजन जोडलंय मला माहीत नाही. दुपारच्याला तिथं संगीत भजन सुद्धा आहे. पण ते संगीत भजन मुंबईकरांना तुम्हाला सांगतो, तुमच्या नशिबानं तुम्हाला ऐकायला येणार आहे. असले डेंजर वाजणारे आणलेत आम्ही. गाणारे असे एकदा जर ते भिडे ना धुपणच काढीत लोकांचा ऐकणार. असे निबार निबार आणले. समजा आता मी खेड्यातली भाषा आहे, त्यांची भाषा वेगळी असते. निबार निबार म्हणजे काय कुस्त्या नाही खेळायचं आम्हाला तिथं, पण म्हणजे त्यांची जबरदस्त स्टाईल आहे ते म्हणण्याची की जगानं ऐकली नाही कधी, भारतानं ऐकली नाही कधी. असे भयानक आहे काय, ते नुसता शब्द जरी तोंडातून फेकला तरी काटाच अंगावर उभा राहतो असे गायणारे. इतके मोठमोठाले गायणारे आणलेत. वादक तर असे आहेत, इकडं भजन म्हणते तिकडं ते वाजून काढीत असे आवाज, इतके डेंजर आणले.
मी मुंबईकरांसाठी सांगतो, तुम्ही नशीबवान आहेत. हा खूप मोठा एक कीर्तनाचा महोत्सव सोहळा झाल्यासारखा सुद्धा होणार आहे. असा पृथ्वी तलावर झाला नसेल इतका मोठा सोहळा तिथं होणार आहे कीर्तनात सुद्धा. अनुभव घ्या. मुंबईकरांनी सुद्धा ड्युट्या सोडा, 5 5 6 6 7 7 8 8 दिवस काय होत नाही राजधानी, तुम्हाला देव काही कमी करणार नाही. मुंबईकरांना सांगतो की अप्रतिम सोहळा कीर्तनाचा लाभ घ्या तुम्ही, ऐका तिथं येऊन. हे किती समजावून सांगतेत, कसा अन्याय अत्याचार वाढतोय, वारकरी संप्रदायाचे विचार मांडते, हे सगळ्यांनी मुंबईकरांनी सुद्धा ऐकलं पाहिजे. हे तुमच्यासाठी पण आहे, आमच्या सुखसमाधानासाठी सुद्धा आहे. हे जनाच्या कल्याणासाठी आपण सगळे यज्ञ ठेवतो, कीर्तन ठेवतो. हे आंदोलन सुद्धा जनाच्या कल्याणासाठीच आहे आणि कीर्तन सुद्धा जनाच्या कल्याणासाठीच आहे. मोठमोठाले सगळे गायक वादक आहेत, याच्यात काय काय असे येतं लाख लाख रुपये सुपाऱ्या काय असतं त्यांचं मानधन नाही, हात लावला बांधवांनी या आमच्या डिझेला नेऊ म्हणले, फक्त त्यांची एक आट आहे, कोणाचा चाराना नको. समाजासाठी, या धर्मासाठी, वारकरी संप्रदायासाठी जर आम्हाला कीर्तन आणि लोकांना आरक्षण मिळतंय याच्यातच आमचा आनंद मानू. आम्ही बिना पैशाचं चारण न घेता येऊ आमच्या डिझेलाने, पण एक आट आहे, फक्त महकीर्तन आहे म्हणल्यावर त्याशी पोराला म्हणा आत येऊन, नाही ते पोरं गर्दी लय बसलेली, ते म्हणते नाही पलीकडे बस जरा, ते म्हणते मग कीर्तन आहे आज. मग आम्ही बाबाजींना सगळ्या सांगतो की तुमचं कीर्तन आहे पोरायला सांगा फक्त, मग ते पटापटच वाट देणार लगेच, नाही तर त्याला काय माहित मग कोण आहे काय, ते म्हणे पुढे जायसाठी करताय वाटतं. म्हणजे इकडं टाइम होऊन द्यायचं तरी बाबाजीला येऊन द्यायचं नाही राहत. तीही सगळ्या महाराष्ट्रातल्या पोरांना सांगतो, बाबाजींचं जे जे कीर्तन आहे बहुतेक उद्याच्याला आपण ती प्रोग्राम महाराजांच्या कीर्तनाचा ती व्हायरल करायला लागलो, त्यानुसार पोरांनी नावं आली की ताबडतोब रस्ता द्यायचा बाबाजींना सगळ्या मध्ये यायला. आणि शक्यतो बाबाजींना सगळ्यालाच विनंती, तुम्ही मुंबईतच थांबा. आलेले बाबा, आणणारे बाबा, त्यांना आम्हाला ताण कमी होईल तुमच्या थांबल्यामुळे. तुम्ही बरोबर ती सेटिंग बसितान, कोणत्या टायमाला कोणचं कीर्तन आहे. नाही ते एक बाबाजी आले त्यांचे टाळकरी कीर्तनकार आणि पखवाज वाजवणारे ते तुमसंगच माघारी जायचे, आमचा असा लोचा होईल ते पुढून आणावं. त्यामुळे तुमचं शक्यतो सगळं साहित्य आम्हाला तिथंच राहून द्या आणि तुम्ही थांबा, जाऊन द्या, होऊन द्या लॉस आमच्यामुळे एवढी बार काय करता मग आता, जे होईन ते होईल. कीर्तन तुमच्या आता घेतलेल्या तारखी मला चांगला माहिती, एवढे शिष्य पाठा जाऊ द्या, एवढ्या शिष्याला म्हणा की बागून आता काय करतो, गर्दीतून बाहेरच येता येणार म्हणा, त्या गर्दीतून बाहेर येता येणार, मी इथंच थांबवतो आता. ही महाराष्ट्राने सगळ्या समजून घ्या, महंत मंडळी सगळी सज्ज झाली.
राजकीय मराठ्यांना विनंती माझी, सगळ्या आमदार, खासदार, मंत्री, जिल्हा परिषद सदस्य, उपसभापती, सभापती, महापौर, नगराध्यक्ष, सरपंच, ग्रामपंचायतचे सगळे सदस्य, भावी सदस्य, भावी आमदार, सगळे जिल्हा प्रमुख, सगळे जिल्हा अध्यक्ष, नगराध्यक्ष, तालुका प्रमुख, ज्या ज्या पदावरती राजकीय पक्षाचा मराठा बसलाय, आमदार, खासदार, मंत्री, माजी आमदार, सगळ्यांना विनंती, समाजाचं रक्षण करा. यावेळेला समाजावर बिकट वेळ येऊ देऊ नका. समाज जर संपला तर तुम्ही संपणार ही कधीच विसरू नका. राजकीय मराठ्यांना याच्याच बरोबर माझा दुसरा बी एक विनंतीपूर्वक सल्ला आहे, तुमच्या लेकरा बाळाच्या शापशिव्या खाऊ नका. हे म्हणते बाबा, मम्मी पप्पा आपली सत्ता होती त्यावेळेस तुम्ही मुंबईला नाही गेले, आज माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं. सत्ता आहे म्हणून शिक्षण मोफत मिळणार नाही किंवा आमदार, खासदार, मंत्री फुकट फी भरणार नाही, तुमच्या पोराची फी नाही भरणार किंवा फुकट नोकरी नाही लागणार, त्यासाठी आरक्षणच लागणार आहे. हे मराठा समाजानं सगळ्या राजकीय पक्षातल्या आमदार, खासदार, मंत्री, सगळ्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना माझी हात जोडून अंतरवालीतून विनंती, एवढ्या वेळेस मागं राहू नका, समाजाचं पाठीशी उभा राहा. तुम्ही सत्तेत आहे म्हणून मराठ्यांच्या पोराचे डोके फोडू देऊ नका. आणि जर डोके फोडले, कुणी काठी बी डोचली ना मराठ्याच्या पोराला मुंबईत काठी, तर राजकीय सगळ्या मराठ्यांनी एका बाजूनं महाराष्ट्रातला पांदन रस्ता सुद्धा सुरू नाही राहायला पाहिजे, नुसतं काठी जरी डोचली तर इतक्या ताकदीनं मराठ्याच्या पाठीशी उभा राहा. ही आमचे तुम्हाला आग्रहाचं निमंत्रणपणे, हात जोडून विनंतीपणे, समाजाचे रक्षण करायची वेळ आली, ह्यावेळेस रक्षणासाठी रस्त्यावर या. रस्ता समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ज्यावेळेस आमच्यावर संकट होतं त्यावेळेस तुम्ही सरकारच्या बाजूने होतात, म्हणजे ते मोगलाच्या फौजी असल्यासारखं होईल. इकडं धर्माची लढाई सुरू झाली आणि काही जण मोगलाच्या फौजीतच उड्या आणत होते आणि तिकडं जेवत होते आणि आपले माणसं मरताना डोळ्यानं बघत होते. तो कोण होता मुघलाचा, तो उभा राहून लढत होता, त्याच्या आजूबाजूला घोड्यावर बसलेला आपलाच काही फितूर गद्दार हिंदूच त्या बाजूला माहिती पुरवत होता, धर्म मिटाव म्हणून, जात मिटाव म्हणून. ह्या भूमिकेत राजकीय मराठ्यांनी राहू नये ही आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आता समाजाचं रक्त सांडताना समाज संघर्ष करीत होता, समाज लेकरं मोठे व्हावं म्हणून लढत होता, त्या टायमाला तुम्ही आमच्या सोबत नव्हतात हे मराठ्यांना कधीच वाटू देऊ नका. प्रत्येक मराठ्यांना वाटलं पाहिजे, प्रत्येक राजकारणी मराठा मी माझ्या डोळ्यानं बघितला. बघा राजकीय मराठ्यांना ऐका, मुंबईतला गरीब मराठ्याचं पोरग म्हणलं पाहिजे की मग माझ्या डोळ्यानं बघितलं वा सगळ्या पक्षाचे मराठी मुंबईला होते. इतका गर्व आणि अभिमान तुमचा आम्हाला वाटला पाहिजे. एवढं काम तुम्ही करावं एवढी या निमित्तानं मी तुम्हाला विनंती करतोय. एक घर एक गाडी घ्यायची, मोटरसायकल असन, फोर व्हीलर असन, काय असन, एक घर एक गाडी 27 ऑगस्टला निघलीच पाहिजे, इतक्या तयारीने लागायचं. एक घर एक गाडी ज्यांनी घेतली, मग आता ती मोठी असन, मोटरसायकल असन, त्याने फक्त वाट लावायला मुंबईला यायचं, मग त्याने त्याची गाडी घेऊन माघारी. मोटरसायकलवाल्याला एक महत्वाची सूचना आहे, ते ध्यानात ठेवा. तुम्हाला गाडी दम्माने हाणायची, इथं रेस खेळायला नाही चाललो आपण आपल्या. दम्माने गेलं, सगळ्यात माग राहिलं तरी मुंबईत जायचं, सगळ्यात पुढं असलं तरी मुंबईला जायचं, ध्यानात ठेवा. माझ्या एकाही पोराचं नुकसान होता कामा नाही, त्याचा हातपाय मोडता कामा नाही, किंवा गाडी पडता कामा नाही, ध्यानात ठेवा. गाड्या दम्माने चालवा, नसता एकानेही मोटरसायकल मुंबईला घ्यायची नाही. जे जे पोरं मोटरसायकल घेणार आहेत त्यांच्या घरच्यांना सुद्धा सांगतो, त्याला घरीच सांगा गाडी दमाने आण, नाही तर गाडीवर येऊ देऊ नका, त्याच्यापेक्षा फोर व्हीलर लावा. पण एकाने सुद्धा थांबायचं नाही, आहे ती पुरी ताकद ह्यावेळेस मराठ्यांनी ओतायची आणि मराठ्यांची शक्ती वाढवायची, मराठ्यांची शान वाढवायची. मराठा हरू द्यायचा नाही, ही मराठ्यावर जबाबदारी. सगळ्या मराठ्यांनी मुंबईकडं सगळ्यांनी निघायचं. आपल्याला शांततेचं आंदोलन करायचंय हे सांगितलंय, मुंबईच्या मराठ्यांबद्दलही सगळ्यांना सांगून झालंय. एक शेवटचा मंत्र आता मराठ्यांसाठी, अस्सल जातवान मराठ्यांनी, खानदानी मराठ्यांनी घरी नाही बसायचं. लेकरा बाळाच्या कल्याणासाठी मी जटतोय, जीव जाळतोय, रक्त जाळतोय, उपाशी तापाशी राहून समाजाचे लेकरं मोठा करायसाठी झुंज लावली. तुम्ही घरात झोपून तुमच्याच लेकरा बाळाच्या शापशिवाय अंगावर घेऊन आला. एखाद्या नेत्याला भिवून घरी झोपताल, आमदाराला भिवून घरी झोपताल, सत्ताधाऱ्याला भिवून घरी झोपताल, किंवा आमचं सरकार आहे म्हणून जाणार नाही, किंवा एखाद्याने दम दिला असेल तू जाऊ नको, मला नाव सांगा नसता त्याच्या वाचून तुमचं काही गुतलं नाही. काय करीन करून करून आमदार खासदार किंवा मंत्री तुमचं एखादं काम गुततं ते करणार नाही, नाही केलं नाही केलं, जातीच्या लेकराचं तुमच्या पोराचं आयुष्याचं कल्याण होईल, त्याचं काय? चंद्रसूर्य आहे तोपर्यंत आरक्षण आहे तुमच्या लेकरात, त्याचं काय? आपलं कामच काय होतं त्याच्यापेक्षा एखादा दवाखाना नाही तर पोलीस स्टेशनला भांडणं झाले बांधायचे, तर त्याच्यापेक्षा भांडणच करू नको, बांधायचे काय गुतलं, त्याचा पाय पडायची काय गरज आहे? कोणी का 10 रुपये हेल्मेट घेऊन देतं का आपल्या संसारात चालवायला, म्हणून त्याच्यापासून काय गुतलंय? आणि त्याचं ऐकून तुम्ही तुमच्या पोराचं पोरीचं वाटोळं करणार का आता घरात झोपून? त्याच्यामुळे एकाही मराठ्यांनी घरी